12 सोनसाखळी चोरी करणारा आणि मोक्का लावण्यात आलेल्या फरार आरोपीला अटक. उल्हासनगर गुन्हे अन्वेषण विभागाने केली अटक. 12 सोनसाखळी चोरी करणारा आणि मोक्का लावण्यात आलेला फरार असलेल्या आरोपीला उल्हासनगर गुन्हे अन्वेषण विभागाने अटक केली आहे. शहजाद मोहम्मद शाह उर्फ संजू असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. अंबरनाथच्या MP gate समोर संजू येणार असल्याची गुप्त माहिती गुन्हे अन्वेषण विभागाचे पिंट्या थोरवे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे सापळा रचून शहजाद मोहम्मद शाह याला ताब्यात घेतले. आरोपीकडून पोलिसांनी अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून 12 गुन्ह्यांची उकल झाली आहे. आरोपीकडून 1.5 लाख रुपयांचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत. या प्रकरणी उल्हासनगर गुन्हे अन्वेषण विभाग अधिक तपास करीत आहेत. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.